काय भाऊजी?
ह्याच्यातले चवळी काढून टाक.
ओ भाऊजी, उ, वर्ण नाही घातलास काय?
काढून टाकतो चवळी. हा. काय?
पावटे पावटे उकडून खाव खातो बघ हा ना.
हे काय ह्याच्यात टाकलं?
तुझे झाले पाना पण वेगळी आहेत ना, राणील्यासारख्या दिसता पण.
ते पुढे जाऊ नका.
हे बघ शेंग खाते काही बघ. हा अरे बघ.
मळ्यात यांना करू काय ना, मळ्यात वर ना भरपूर गावले.
तर ही मटकी ह्या झाड माझ्यासाठी पण नवीन आहे, मी कधी बघू नाही. आम्ही पण तेव्हा कुळीत आणि वरणे एवढाच आमका माहिती. आणि चवळी म्हणजे मूग असत खाल्ल्यावर बरे लागले गो मूग. हे मस्त लागते.
मुगाक पण उशीरच झाला ना सगळं. हो.
हे हे नसतं ह्याच्यातले ना थोडेसे पिवळे झालेले शेंगे असतात ना ते भारी लागतात.
ह्याच्यातले ना हिरवे चवळी का- काढूची गरज नाही, गावतले हे पावटे नाही तर त्याच्यात टाकी जास्त झाले तर ठीक आहे.
अशी होय. आणि मग थोडीशी पिवळी झालेली बघितलात खाऊन
काय
ही असली म्हणते भारी लागता.
शेंगे त्याच्यातले हिरवे काढ काढूचे, पिवळे झाले
मस्त ना? मस्त बघ मंडोळा कसं भारी. आता काम काय करूचा हा?
सगळीच काढ एका लाईनीत, ह्याच्यात नको ठेव अजिबात.
हे बघ काढू कसं नाही,
हिरवी पण.
हा
सगळीच रोपा काढ म्हणते. ह्या झाले काय दाणे?
झाले ते का थोडे असले तर
थोडेसे थोडे गावतात तर नाही ना उकडून खाव मस्त लागत.
खै आहे टोपली? टोपली खै आहे? अरे अर्णव इकडे ती टोपली घेऊन ये.
टोपलीत नको टाकू.
काय असा
काय?
मी असं कपडा घालते.
सगळा उडूचा. तुला काय सांगायचं?
बाबा हे ना.
हे बघ असलं झाड काढ.
काय? हा, शेंगाच शेंगाच.
हा हे बघ असली शेंग असलेलं झाड काढायचं.
सगळे ओढूचे होत ना विचार आधी.
हो
होय होय, फक्त शेंगच, शेंग शेंग फक्त.
ह्याचे वाले सगळे.
मध्ये मध्ये पावटो तो काढू नको.
चवळी असले पावटे पावटे नाही काढायचे.
पावटे नाही काढूच्यात फक्त. हा, फक्त हे.
हा, पावटे नाही काढूचे, त्याच सांगतो.
अगं हे असलं झाड काढायचं.
पावटे पुढे पुढे आणखीन पु- ह्या होत तयार.
काढ हे, हे काढ. तुमतुमीत वाले आहेत ना हे, ह्याची उसळ मस्त जाता. सगळे कसले छोटे नाही तसं. ओ हे का काय म्हणतात या परिसरात काय म्हणतात मयुरी? भटपावणी. भटपावणी किती म्हणतात हो?
त्या घाळवात तड्यासारखा त्या हो.
गाळू. हे कोकणातले शेतीच्या भागांची नावं होत. म्हणजे आपल्याकडे पण गाळू आहे ना, करमळ नाही, करमळ गाळू नाही काय तो कापडोची आता काय भाटला, कुंभार भाटला. आणि आपल्याकडे काय हो, कुंभाटला म्हणतो ना, तसं आमच्याकडे काय कुंभार भाटला.
हो.
ताच ना मग वाटतं कुंभाटला आणि कुंभार भाटला याकच असतं ना काय ते. कुंभार म्हटला, गाळू आणि काय भटपावणी आणि काय आडे
भेटपावणे.
गाळो म्हणजे साठ माणसं गाळो.
साठमानचा गाळू, ह्यांचा मालकांचा साठमानचा गाळू.
एक गोष्ट नोटीस केला
ठीक आहे का?
काय हो? एक गोष्ट नोटीस केला असतं ह्या ह्याच ह्याची शेपूट आई खारूची नाही का सशाची सशाची शेपूट हे बघा.
होय काकी सांग बाबा.
मग खारूची नाही नाही काय दाबून बघ.
दाबून बघ. किचन असता ना, किचन पण
नाही नाही खरीवाली शेपूट
ते तर हाड दिसला असता ना थंय.
हाड हा आतमध्ये सुकला. ओय सशाची शेपूट
कशाचीच आहे, खारूची
मी मगाशी सांगितलं माका मॅडात काढलास.
खारूची कशी मऊ मऊ आणि अशी एकदम ते काय ह्या नसता.
झुपकेदार असता.
बघितलं सशाची शेपूट आहे
बघा
अशी.
आणि बांधत पण नाही कोण.
पडलेत बघ खाली. काय काय हो.
आता वजा घेतला कोण डोक्यावर?
स्वतः मालक
लास्ट टाइम मी घेतलेलं, पण ते जरा
हा
अंजली परब.
मोठं आहे.
वजा कोण घेतला डोक्यावर?
स्वतः मालक अंजली.
अवनी तू तुझ्या डोक्यावर देऊया.
संपला.
संपला संपला संपला.
हा बांध बांधतेले ते आधी त्या मुख्य.
खयची मधली?
संध्याकाळ आमची इरड अशी धडेच फिरण्यात जाय तेव्हा काय दिवस होते ते, भारीच दिवस होते.
अरे काम काय करे तुम्ही, नुसते फिरा नुसता.
मी काना खाली मारतले.
हम्म, भारी दिवस होते.
असं ना रवा घेऊ गाडे आणि असं विमा व्हाय लहानपणी सारखे.
नाही, केस केस नको आता, ओढू नकोस केस, हात लागतो मातीचा.
हे पोर आता कायच नाही मजा करणं त्या मनात.
जरा
खालती बघ.
काय हो भाऊजी?
हम्म.
तेव्हा तुमचे असे घळके असायचे, आमच्याकडे कोण आमच्या इच्छाच नाही आहे.
हा का झाला, आम्ही खूप जण होतो त्याच्यामुळे मजा असायची.
चिंचायला मारले
आणि तेव्हा तुमका तितका अभ्यास नव्हतो का पण सांग.
माझ्या इथं थोडी ना बनाय.
हम्म काय मोठी अभ्यास करणारी माहिती. उलट आता उलट शासनानं आणि अभ्यास कमी केला ना, आमका तरी भरपूर असायचं.
अर्णव
डोक्यावर घे चल, घे चल लवकर उचल.
हो ना, कसं मानतात का चवळी काढून ठेवली.
हा
ते मागे मनी मनी टेन्शन
ध्यान ठेवतो ठेवणार मला
मी टोपली घेणार आहे,
त्याच्या
माझ्यावर ठेव.
हे अर्णव घेणार आहे.
मुलाबद्दल करायला माका ही गोष्ट माहिती आहे प्रत्येक
धर.
त्याच्यावर अर्णवला बसवा.
मी घेऊ
बिनी भरपूर हा, त्याच्यामुळे काय नाही.
काय केलं बरोबर.
तुम्ही जावा पप्पा पुढे.
मस्तपैकी उसळ पोळी झाली. खातोयस तर खा, पप्पांका जाऊन दे पुढे.
हे इकडे इकडे थांब थांब.
ही आम्ही गोळा करायला फिरायचो होतो. आम्ही टोपली घेऊ शेळकुंडा गोळा करूक जाऊ.
हम्म.
काय करू माहिती आहे, दोन ग्रुप करू. आता तू म्हणतोस तसं आम्ही खूप जण होतो ना, दोन ग्रुप करायचे.
हम्म. हा.
ए इकडून जा. ती डोंगरी आहे ना ती गोलवाली, त्याच्या एका बाजून एका ग्रुपने एका ग्रुपने जायचा आणि एका बाजून एका ग्रुपने जायचा आणि मग मागे येऊन सगळ्यांनी परत भेटायचा मध्ये. मजा यायची का म्हणजे आता काय तुमका मेला असं तरी जवळ तुमका काही येत नाही. चला आजीला काय सांगणार तू? मी तुझ्यासाठी काय घेऊन आले? दाणे घेऊन आले उसळ करायला, असं सांगा. आजी खुश होणार.
आपण करेल चवळी. हा काय
होय.
खरोखर
हम्म. होय.
ह्याच्यातलं बीट उचलता ना, त्यातलं बीट मी त्याकडनं आणून.
हम्म. हम्म.
हे.